आमचे चुलते स्वर्गीय संजय संपतलाल कांकरिया यांनी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शेतातील घरावर आत्महत्या केली गळफास घेऊन. तरी त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी जी सुसाईड नोट लिहून ठेवली होती ती पोलिसांना मिळाली आहे. त्या सुसाईड नोटमध्ये त्यांना त्यांनी जो हा क्रूर असा पाऊल, टोकाचा पाऊल जो उचलला आहे त्याबाबत त्यांनी त्यांना कशाचा त्रास होता याबाबत त्यांनी ते संपूर्ण त्यामध्ये लिहून ठेवलं आहे. त्या लोकांनी त्यांना चटके देऊन मारेल, आमचे पैसे आणून दे, आमच्या चुलत्यानं त्यांना पाच पट पैसे देऊन देखील त्यांनी ते पैशासाठी त्यांना वारंवार माग तरी देखील पैशाची वारंवार मागणी करत होते. तरी या आरोपींना योग्य व कडक शासन व्हावं, त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी. तसंच सुसाईड नोटमध्ये जे लिहिलं आहे आमच्या चुलत्यानं की यांनी यांची सी आय डी चौकशी व्हावी व या आरोपींपासून आमच्या कुटुंबाला देखील धोका होऊ शकतो, त्यामुळं हे आरोपी लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य व कडक शासन व्हावं.
आता नवीन कायद्यान्वये बी एन एस एकशे आठ अन्वये आपण दोन लोकांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपी ताब्यात घेण्यासाठी सध्या आपली टीम कार्यरत आहे.
काय कारण आहे आत्महत्येचं? कोणी प्रोत्साहित केलं?
पैशाच्या देण्या घेण्याचा प्राथमिक आता जी आपल्याला एक सुसाईड नोट मिळालेली आहे त्यावरून प्रथमदर्शनी तरी पैसे देण्यावरून आणि त्याचे माघारी देणे किंवा व्यवहाराच्या या- याच्यातून झालेला आहे. त्याचा पुढील तपासात आणखी काही निदर्शनास आलं तर त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहोत.
अं, काही सावकारकीचा प्रकार दिसून येतो?
अ, अद्यापर्यंत नाही. प्रथमदर्शनी आपला आरोपी त्यांच्याकडूनही काय माहिती मिळेल आपल्याला आणि सुसाईड नोट फार अ, मध्ये आहे पैसे घेतल्याचा व्यवहार त्याबाबत अ, आहे आणि त्यावरून थोडा पुढं तपास केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी आयडिया क्लिअर होईल. आज सध्या पैशाच्या याच्यावरून आहे असं दिसून येत आहे.
अं, प्राथमिक स्तरावर बघितलं तर कसा त्रास Sanjay Kankaria यांना होता, असं काही नमूद वगैरे आहे चिठ्ठीमध्ये?
नाही, जास्त काही नाही नमूद, परंतु जे काही मुद्दे आहेत त्यावरील
हं.
काही दोन तीन मुद्दे असतील त्यावरून थोडासा आपण अ, तपास करणार आहे. त्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी सांगता येईल.
अं, यात किती आरोपी एकूण आहेत, किती आरोपींना अटक झाली आणि अं, उर्वरित आरोपींना पकडण्यासाठी किती पथकं दाखल झाली?
एक पथक आपलं कार्यरत आहे आणि आरोपी दोन आहेत. तर दोन्हीच्या दोन्ही फरार आहेत, त्यांचे मोबाईल वगैरे बंद आहेत. तर आरोपीचे नाव पण आपल्यासमोर आलेले आहेत, तर त्यांना आपण लवकरच ताब्यात घेऊ आणि पुढील तपास करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.